आपण पाहतोय Jay Ho News, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. संसदेचं पावसाळी अधिवेशन सुरू असतानाच जगदीप धनखड यांनी उपराष्ट्रपती पदाचा राजीनामा दिला होता. त्यांच्या राजीनाम्यानंतर राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आलं होतं. जगदीप धनखड यांच्या राजीनाम्यानंतर नवे उपराष्ट्रपती कोण होणार याकडे अनेकांच्या नजरा लागलेल्या आहेत. दरम्यान या पार्श्वभूमीवर दिल्लीत घडामोडींना वेग आल्याचं पाहायला मिळतंय. उपराष्ट्रपती पदासाठी आज एनडीएच्या उमेदवाराची दिल्लीत घोषणा करण्यात आली आहे. भाजपच्या नेतृत्वाखालील राष्ट्रीय लोकशाही आघाडीनं एनडीए पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि भाजपाचे अध्यक्ष जे पी नड्डा यांना एनडीएचा उमेदवार निवडण्याचा अधिकार दिला होता. त्यानंतर भारतीय जनता पक्षाच्या संसदीय मंडळाची आज दिल्लीत महत्त्वाची बैठक पार पडली. या बैठकीत उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीसाठी एनडीए उमेदवाराच्या नावाची घोषणा करण्यात आली आहे. महाराष्ट्राचे राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांना उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीसाठी एनडीएकडून उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे. या संदर्भातील वृत्त ए आयनं दिलेलं आहे. राधाकृष्णन हे गेल्या तीन दशकांपासून भाजपाचे सक्रिय सदस्य आहेत. ते भाजपच्या तिकिटावर दोन वेळा तामिळनाडूच्या कोइंबत्तूर लोकसभा मतदारसंघाचे खासदार म्हणून निवडून आले आहेत. तसेच त्यांनी काही वर्षी तामिळनाडू भाजपचे प्रदेशाध्यक्ष म्हणून काम पाहिलंय. दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत भाजपनं त्यांना लोकसभेचं तिकीट दिलं होतं. मात्र देशात पंतप्रधान नरेंद्र मोदींची लाट असूनही ते पराभूत झाले होते. अठरा फेब्रुवारी दोन हजार तेवीस रोजी राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी त्यांच्या झारखंडच्या राज्यपालपदी नियुक्ती केली होती. त्यानंतर दीड वर्षांनी त्यांच्याकडे महाराष्ट्रासारख्या बलाढ्य राज्याची जबाबदारी सोपवण्यात आली होती.
डेलिब्रेशन हुआ, सभी के साथ चर्चा हुई, सुझाव मांगे गए और उसके बाद फिर ये तय हुआ कि हमारे उपराष्ट्रपति के प्रत्याशी के रूप में हमारे महाराष्ट्र के राज्यपाल श्री सी पी राधाकृष्णन जी, चंद्रपुरम पोन्नुसामी राधाकृष्णन जी, उनको हम NDA का प्रत्याशी बनाएंगे और वो NDA के प्रत्याशी के रूप में रहेंगे। सी पी राधाकृष्णन जी, जिन्हें हम चंद्रपुरम पुन पन्नू स्वामी पन्नूसामी राधाकृष्णन के रूप से जानते हैं, आपका जन्म अक्टूबर बीस को, अक्टूबर बीस, उन्नीस सौ सत्तावन।
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या Jay Ho News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.